नमस्कार मित्रांनो, मी योगेश, आपलं सर्वांचं आपल्या चॅनलचं एका नवीन नवीन स्वागत आहे. तर सकाळचे साडेसात झालेत आणि आपण आता जाणार आहोत गोरेगावला जाणार आहोत. आपल्या वाडीचे टी शर्ट छापलेले आहेत, ते आपण आणायला जाणार आहोत. तर आता मी नाश्ता करतोय आणि मी निघालो. आपल्याला मंगेश आणि सचिन आपल्याला ठाणा किंवा जुन स्टेशनला भेटतील.
हा, मंगेश आणि सचिन आपल्या मुलुंड स्टेशनला भेटले.
तर आता आम्ही दादरला बसलो आहे ट्रेनमध्ये आणि आता गोरेगाव ट्रेन पकडलं आहे तिकडे. आणि आता सकाळचे दहा वाजलेत नाही, आम्ही आता पोहोचलो आहे गोरेगाव स्टेशनला. इथे आपल्याला अंकेश आणि अमर भेटणार दोघं जण. आपल्याला आता अंकेश आणि अमर भेटले दोघे जण आता. चला आता आता मी संजयकडे जातोय, संजयकडून नंतर आपण पुढे जाणार आहोत. तर आपण आता संजय घरी पोहोचलोय. इकडे संजय जे आपले आहेत,
Yes, yes, yes.
Swapnil पण आलंय.
डर गए, डर के मारे का
बाबू आता घाबरलाय, रडायला लागलाय तो एवढ्या माणसांना बघून.
घाबरला तो.
हा. आल्या आल्या आम्हाला नाश्ता भेटलेला आहे बा. तर आपण आता फायनली पोहोचलोय टी शर्ट प्रिंटला, तिथं आलोय. शॉपचं नाव आहे ऑफर्स म्हणून आहे. या साईडला तुम्ही बघू शकता बघा शॉर्ट्स. तुम्हाला इकडे ट्रॅक पण भेटतील, शॉर्ट्स पण भेटतील इकडे. इकडे शॉर्टमध्ये वेगवेगळे पॅटर्न आहेत. हा एक पॅटर्न आहे, इकडे पॅटर्न आहे.
बघा काय घेतो काय
बघ. या साईडला
विचार घेत.
कुठे या साईडला पण पॅटर्न चांगला. या साईडला बघा स्टॉक किती आहे, भरपूर स्टॉक आहे इकडे आणि वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. आणि या साईडला आपल्या टी शर्ट ते रेडी होतात काउंट वगैरे करून. तर आपल्या आता टी शर्ट वगैरे घेऊन झालेत. आता आपण निघालो आहे संजयच्या घरी, तिथे जाऊन आपल्याला शॉर्ट लिस्ट करायचं आहे. टी शर्ट घेऊन आलो आहे, आता इथं आपल्याला शॉर्ट लिस्ट करायचे आहेत.
किती आहे?
चाळीस आहे, चाळीसचे ठेवा.
सहा झाल्या.
छत्तीसचे चार घे.
चार.
थांब ना, टाकू घे, थांब.
तर आता काउंटिंग झालं, आता डिस्ट्रीब्युशन चालू आहे आपलं मुलुंडच्या, विरारच्या, ठाण्याच्या.
छत्तीस आहे ना?
बरोबर ना काय पडेल तुला.
हे थांब थांब थांब.
चला, आता आपले टी शर्टचे काउंटिंग वगैरे डिस्ट्रीब्युशन करून झालं आहे आणि आता आपण जेवायला बसलो आहे. आणि संजय साहेबांकडून आम्हाला लंच दिलं आहे, त्याबद्दल त्यांचे मनापासून धन्यवाद. तर आपल्या आता टी शर्ट वगैरे घेऊन झालं आणि जेवलो पण आपण आणि आता घरी जायला निघालो आम्ही. आणि ही व्हिडिओ आवडली लाईक करा, शेअर करा, चॅनल नवीन असाल तर अशाच नवीन नवीन व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब करा. तो टाटा, बाय बाय.